सन्माननीय व्यासपीठ, इथे उपस्थित सर्व माझे सहकारी आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यात पहिले आता मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या ऑलरेडी सगळ्यांच्या बोलून झाल्या आहेत. म्हणजे तुम्हाला मराठी भाषा आपण का साजरी करतो, मराठी भाषा दिवस आपण का साजरा करतो, त्याच्या मागचं कारण काय आहे आणि मराठी भाषेचा गौरव का तुम्ही बाळगला पाहिजे. म्हणजे उद्या एखाद्याला हाही प्रश्न पडेल की का मराठी मराठी एवढं करता, म्हणजे असं काय आहे मराठीमध्ये, किंवा का मराठीचं तुम्ही एवढं हे करतात. आज तुम्ही कुठेही बाहेर गेलात तर इंग्लिश सगळीकडे महत्त्वाचं आहे किंवा इंग्लिश ज्याला येत नाही त्याला कमी समजलं जातं, एक्स वाय झेड जे काही अनेक फॅक्टर आहेत. तर मी याच्यापूर्वी एकदा दोनदा तुम्हाला म्हणजे मग ज्या दिवशी मराठी भाषा दिवस खाडी कॉलेजमध्ये साजरा करण्यात आला होता मी तेव्हा त्यांनाही सांगितलं होतं आणि तुम्हालाही पुन्हा एकदा असंच आवर्जून सांगेन की आपण म्हणतो ना मराठी असे आमुची माय बोली, बरोबर, आपण तिला माय म्हणतोय. मायेचा अर्थ काय असतो? आई. मग आता फॉरेनची आई किती पण चांगली असली तरी आपल्या आईवरचं प्रेम हे सगळ्यात जास्त असतं. इतरांच्या आईचा आदर असावा पण आपल्या आईबद्दल नेहमी अभिमान आणि प्रेमच असतं. आलं लक्षात? त्यामुळे कधी पण आता मी तुम्हाला दोष देईन असं नाही, इवन माझ्यामध्ये पण ते दोष आहेत की इथून बाहेर गेले की रिक्षावाला आले की भैया किधर जाओगे, एवढा पण प्रयत्न नाही करत आपण की अरे बाबा तू मराठी आहे की हिंदी आहे, चल आधी मी प्रयत्न तर करते की कुठे जाणार दादा तुम्ही, किंवा मला इकडे जायचं आहे धामणकर नाक्याला जाणार का नाही, भाजीवाल्याकडे गेलं तरी भैया कितने का दिया, बरोबर. तर ही जी सवय आहे, आपण म्हणतो की भाषा जपली पाहिजे किंवा भाषा तुम्ही समृद्ध केली पाहिजे, तर ती कशी होणार आहे? तर ह्या छोट्या छोट्या स्टेप्स आहेत. असं नाही आहे की तुम्ही आता ज्या ठिकाणी समजा हायकोर्टात तुम्ही जाताय तिथे तुम्हाला मराठी समजा मराठीमध्ये प्लीडिंग्स आहेत तुमचे अलाउड नाही आहेत, तुम्हाला इंग्लिश कंपल्सरी आहे, तो सेकंडरी आस्पेक्ट आहे, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही. एक मराठी माणूस म्हणून जर तुम्ही प्रयत्न केला, उद्या तुम्ही चांगले ॲडव्होकेट झाले, उद्या तुम्ही त्यासाठी जर रिट पिटिशन फाईल केली तर कदाचित तेही होऊ शकतं, त्यालाही यश मिळेल, आपण नाही म्हणू शकत नाही या गोष्टीसाठी. पण रोजच्या जीवनामध्ये आपण ज्या गोष्टी बोलतो लहान सहान, त्या जरी आपण आठवणीने आणि आवर्जून लक्षात ठेवून बोललो ना की नाही ही गोष्ट मी मराठीत बोललो पाहिजे, तर खूप फरक पडेल या गोष्टींनी. आणि भाषा समृद्ध एका दिवसात होणार नाही आहे, तर स्टेप बाय स्टेप आहे. आता आपल्या मुलांना जर तुम्ही शाळेत गेले त्यांना एक दोनही येत नाही, म्हणजे माझ्या स्वतःच्या मुलीची पण तीच कंडिशन आहे, तिला छप्पन्न म्हटलं की ती म्हणते म्हणजे किती, इंग्लिशमध्ये सांग. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आपल्याकडे आहे. तर या कुठेतरी आपल्या पण चुका आहेत की आपण आपल्या मुलांना खूप ॲडव्हान्स आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनवायच्या नादामध्ये सिम्पल बनवणं विसरून चाललोय. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण मुलांना घरातून देऊ शकतो त्या तुम्ही त्यांना नक्कीच द्या. आणि शेवटी जे बाहेर शिकायचं आहे ते जग आहेच तुम्हाला शिकवायला, ते तुम्हाला म्हणतात ना, या ना त्या प्रकारे शिकणं भाग आहे, तुम्ही शिकणारच आहात, पण ज्या गोष्टी तुम्हाला घरातून तुमच्या मुलांना देता येण्यासारख्या आहेत त्या नक्कीच द्या. आपल्या संतांचं वाङ्मय आहे, मराठी भाषेमध्ये इतकं सुंदर साहित्य आहे, तुम्ही पण वाचा, मुलांना पण वाचायला द्या आणि त्यातून भाषा समृद्ध होण्याचे मार्ग मोकळे होतील. आजही आपण बोलतो तर आपण शुद्ध मराठी बोलत नाही. आपल्याकडे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आपल्याकडे मराठी शब्द नाही. आपण म्हणतो कॉफी, कॉफीला मराठीत काय म्हणतात आपल्याला नाही माहिती, बरोबर आहे. आपण म्हणतो क्रिकेट, क्रिकेटला मराठीत काय म्हणतात मला तरी नाही माहिती. आणि अशा गोष्टी आहेत, कधीतरी शोधायचा प्रयत्न करा ना की का मराठी भाषेकडे शब्द नाही आहेत का. आपण जोपर्यंत या गोष्टी करणार नाही तोपर्यंत भाषा समृद्ध होणार नाही. मग सगळ्यांनी मिळून असा प्रयत्न करूया की आपण स्वतःपासून सुरुवात करू आणि मराठीला नक्कीच आपण त्या गौरवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू जिथली अपेक्षा पूर्वीच्या संतांनी आणि साहित्यकारांनी आपल्याकडून ठेवलेली आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.